श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझे अनुभव सांगणार आहे. स्वामींच्या 11 गुरुवारांचा माझा अनुभव काय आहे हे तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्वामींना फक्त इतकंच म्हणा की स्वामी माझ्याकडून सेवा करून घ्या, पण मला जे हवं आहे ना ते मिळून जाऊ द्या, फक्त इतकंच म्हणा. मग मी असंच स्वामींना म्हटलेलं. 3-4 दिवसानंतर माझ्या पण मनात मग विचार आला की आपण पण 11 गुरुवार करायला पाहिजे यांच्या बदलीसाठी, कारण माझ्या मिस्टरांची 4 वर्ष झालं बदली झाली नव्हती. खरं तर खूप जणांची 10 वर्षानंतरसुद्धा बदली होत नाही, पण माझ्या नवऱ्याची ना 4 वर्षानंतर लगेच बदली झाली. असं म्हणत होते की त्यांचे मित्र लोक सगळे, तुझ्या मागे कोण आहे जे एवढा लवकर तुझं बदली केलं. त्यांना काय माहिती आहे आपल्या मागे स्वामींचा हात होता, त्याच्यामुळे एवढ्या लवकर ह्यांची बदली झालेली. कारण आमच्या लग्नाला पण 4 वर्ष पूर्ण झालेले आहे, म्हणून मग माझ्या पण विचार यायचा की आपण आपलं प्लॅनिंग करायला पाहिजे बाळासाठी. मग ह्यांना पण वाटायचं की बदली व्हावी म्हणून. मग एका दिवशी असाच विचार केला 11 गुरुवार करायचा, पण कसा करायचा. तर मग एका दिवशी व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती, मग त्यानंतर आपण पण करावा असा विचार केला. मग स्वामींनी मला अक्कलकोटला बोलून घेतलेला. मग मी तिथून फोटो, परत पोथी, मूर्ती हे असं सगळं सामान घेऊन आलेलं मी तिथून. मला माहीत पण नव्हतं हे हे लागतं असं तसं म्हणून. मी तिथे गेल्यानंतर फक्त जाऊन तिथं थांबलेले आणि आपला पण ते काकांनी दिलं सगळं, हे हे लागतं असं तसं म्हणून. मग मी सगळं सामान घेतलेलं तिथं. अक्कलकोटमध्येच मी नारळ आणि खडीसाखर ठेवलेलं आणि साकडं पण घातलेलं स्वामींना. स्वामी करूनही घेतले माझ्याकडून. तिकडून आल्यानंतर मग 4-5 दिवसानंतर लगेच 11 गुरुवार करायला मी सुरुवात केली. सकाळी लवकर उठून सगळी तयारी केलेली, मग पूजा वगैरे मांडणी वगैरे झाली, मग संकल्प केला. संकल्पामध्ये आपल्याला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. मग संकल्प केला, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप केला, एक वेळा किंवा 11 वेळा तुम्ही करू शकता. त्यानंतर तारक मंत्र म्हटला 11 वेळा. मग नंतर 1 ते 21 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण केलं. जर गुरुवारी एक पारायण आपल्याला पूर्ण करायचं असतं. मग त्यानंतर अशीच सेवा चालू झाली, चालू झाली. मग ह्याने अगोदरच लेटर दिलेला होता. मग हळूहळू लेटर येत होता यांच्या डेपोमध्ये. मग यांच्या डेपोमध्ये आला लेटर, पण ते लोक काय कामच करत नव्हते. याने सारखं विचारायचे पण काम झालं का तिथे म्हणून, पण ते काय कामच करत नव्हते. पैसे भरा, इतकं भरा, ते भरा, ते असं करा. मग ह्याने काय सोडूनच दिलेलं. मग पहिला गुरुवार झाला, दुसरा गुरुवार झाला, तिसऱ्या गुरुवारी दत्त जयंती होती. आता टोटली 1 वर्ष होतं आहे त्या गोष्टीला. मग दत्त जयंती दिवशी मी आमच्या जवळील केंद्रामध्ये जाऊन तिथे म्हणजे 20 डझन केळी दिलेलं तिथं प्रसाद म्हणून दत्त जयंती दिवशी. आणि स्वामींना म्हटलं की स्वामी यांची बदली करून द्या पटकन. परत मग आम्ही तिथे गेल्यानंतर अभिषेक वगैरे घातला स्वामींना, मस्त हार शॉल वगैरे सगळं घेतलं. मग पूजा वगैरे झाली. तिसऱ्या गुरुवारी हे असं झालं. मग काय लेटरचं काय होतच नव्हतं. परत आणि चौथ्या गुरुवारी ना असं आलं की ह्यांना त्याच दिवशी लेटर पण आला आणि यांची बदली पण घरात, यांनी गावाकडे आले पण, असंही झालं. आम्ही तर सगळे शॉकमध्येच होतो. अचानक सकाळी तर लगेच समजलं, परत त्याच दिवशी ह्याने गावाकडे पण यायला निघाले. मग इतकं असं म्हणजे मी स्वामींवर कधी एवढा विश्वास पण नव्हता आणि मी स्वामींना असं काही ओळखत पण नव्हते की स्वामी असं आहे तसं आहेत. कधी माझ्या आसपास पण असे काही स्वामी सेवेकरी नव्हते की असं झालं आहे त्यांच्यासोबत, त्यांना अनुभव आहेत आणि कोणी सेवा करत आहे, असं कोणीच नव्हतं की माझ्या जवळ आसपास. आणि अजून एक मी एक संकल्प घेतला होता स्वामींकडे, तर मला बाळ व्हावं. 4 वर्ष झालेले आहे आमच्या लग्नाला, अजून बाळ नव्हता. त्याच्यामुळं मी स्वामींना म्हटलेलं की मला होऊ द्या असं तसं म्हणून. मग ते पण पूर्ण 11 गुरुवार झाले. म्हणजे खूप अडचणी पण येतात हो खरंच. म्हणजे घरात भांडणं होतात, एकमेकाचं पटायला पटत नाही, असं खूप खूप म्हणजे खूप अडचणी येतात. स्वामी खूप परीक्षा बघतात बरं का. म्हणजे असं नाही आहे की सरळच आपलं 11 गुरुवार होऊन जातील. स्वामी परीक्षा खूप घेतात. मध्ये असं होतं की करूच नाही आपण ही सेवा, कशाला करतोय, असं पण विचार येतं. स्वामी इतकं परीक्षा घेतात ना की खूप असं विचित्र हाल होऊन जातं आपलं. पण आपण कधीच हार मानायचं पण नाही आणि स्वामींची साथ कधी सोडायची पण नाही. आणि स्वामी आपल्याकडून सेवा करूनच घेतात बरं का, आपल्याला किती पण त्रास झाला तरी पण. आणि मी तर खूप रडायची माहीत आहे का, स्वामी असं का करत आहेत माझ्यासोबत, इतकं का त्रास होत आहे मला, असं म्हणजे खूप विचित्र विचित्र विचार पण यायचे माझ्या मनात. असेच मग 11 गुरुवार संपले. 9वा गुरुवारी मला ना पिरियड्स आले नव्हते. मग खूप 15 दिवस वगैरे आसपास गेलेले महिनाहून, मग पिरियड्सच आले नव्हते. मग चेक केलेलं, पण थोडंसं पिंक कलर दाखवलेलं, पॉझिटिव्ह थोडंसं दाखवलेलं. मग बघितलं तर हॉस्पिटलमध्ये जाऊन निगेटिव्ह सांगितलं त्यांनी. मग परत जाऊ दे म्हटलं. परत आणि गुरुवारला आपले चालू केलं. मग 11 गुरुवार संपले तरीसुद्धा काय नव्हतं. म्हणजे 11 गुरुवार संपले ना, मग त्या गुरुवार संपल्यानंतर पुढच्या पिरियड्समध्ये मला राहिलं.
खरं सांगते मी तुम्हाला, राहिलं मला, मी इतकी खुश झाले ना, मी राहत नाही आहे असं म्हणून मी रडत पण होते, खरं सांगते. आणि मी असं विचार केला होता की हे माझ्यासोबत असल्यानंतरच मला प्लॅनिंग करायची आहे बेबीसाठी, कारण आपला माणूस आपल्याजवळ राहिल्यानंतर जरा वेगळंच असतं ना, की केअर करतो आपल्या गोष्टी, जे त्रास होत आहे आपल्याला ते कोणाला सांगायचं, त्याच्यामुळं आपला माणूस आपल्याजवळ राहावं असं मला वाटायचं. त्याच्यामुळं मी इतकी खुश होते ना, ह्याने पण माझ्यासोबत होते आणि त्यात राहिलेलं पण मग भारी वाटायचं. आता मला मुलगी झालेली आहे, खरंच खूप छान आहे. आणि मी तारक मंत्र म्हणते ना तिच्यासमोर, तर खूप छान प्रकारे पण ती ऐकते. परत जप करते मी तिच्यासमोर, तरी पण ते पण असं ओ ओ करत असते. अजून ती 2.5 महिन्याचीच आहे, तरी पण ती इतकं असं ॲक्टिव्ह आहे ना ह्या गोष्टीत सगळ्या. फक्त हे स्वामींच्या कृपेनेच झालेलं आहे सगळं. आपल्या चॅनलवरती पण त्या व्हिडिओ मी टाकलेला आहे, श्री स्वामी समर्थ असं म्हणत आहे, परत ती हसत आहे, तो पण व्हिडिओ
तो आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझे अनुभव बघून सगळे स्वामी सेवा करत आहेत. माझ्याकडून किती होईल तेवढं मी स्वामी सेवा करीन आणि स्वामी सेवेकरी घडवीन, एवढीच इच्छा आहे माझी. तर चला आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.